नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मी आलो आहे शेतावर भुईमुग पेरायला.
भुईमुग पेरत नाही, भुईमुग घालतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
भुईमुग घालायला, भुईमुग पेरायला, वॉटेवर. तर चला, या ठिकाणी लहान मुलं खेळत आहेत आणि त्यांचे आई वडील इकडे शेतात आहेत. तर चला आपण पण जाऊया त्या ठिकाणी, थोडाफार काहीतरी मदत करता येईल का बघूया. आता आपल्यापैकी काहींना वाटेल की इकडे शेंगदाणे विकणारी कोणतरी बाई आली आहे, तर तसं नाही आहे. तर इथे ते शेंगदाणे घेऊन आले ते रुजायला घालण्यासाठी. या कशासाठी बांधला?
पाट काढला मध्ये, पाणी जाण्यासाठी,
पाट काढलाय. अच्छा अच्छा.
पाणी जाण्यासाठी बाबा.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आधुनिक शेती आणि पारंपरिक शेती. अरे बघा, या अशा प्रकारे शेंगदाणे टाकले जातात या चर काढलेल्या जागेत. इकडे जे चर मारले ते मशीनने मारले, म्हणजे त्या टिलरने. तर इकडे पारंपरिकरित्या इथे शेती करतायत, पारंपरिक कुदळीच्या साह्याने.
हे पारंपरिक, ती आधुनिक,
ती आधुनिक होती. <laughs>
ती
पारंपरिक करताना लय दम मेहनतीचा काम ना.
मेहनतीचं काम होता तरी
कुदळ काढणार, तरी काढणार.
हो. <laughs> कारण बघणाऱ्यांका त्यांचे जुने दिवस आठवतात, बोला आम्ही पण असे करायचो. <laughs>
भोळ्याचं पुतण वेळताना बघतो ना.
होय होय. <laughs> इकडे सुद्धा पारंपरिकरित्याच काम चाललंय. पारंपरिक अशी
घालून बघ जरा कसं वाटतं.
चर मारून, कुदळीने चर मारून. इथे मामा बघा, मामा मामी आणि त्यांची सून <laughs> तिघं पण खूप मेहनतीने काम करतायत.
दादा यायचं दादा यायचं.
अच्छा, हा अजून त्यांचा मुलगा यायचा आहे. पूर्ण फॅमिली
मोठी फॅमिली पार्टी आहे.
ते नंतर पारंपरिक नाही, मग आधुनिक.
आधुनिक. अच्छा,
मुलगा आला.
मुलगा आला की आधुनिक करणार, तोपर्यंत सध्या पारंपरिकच चाललंय. तर बघा कशा प्रकारे चर मारला जातो आणि मग तो असा पायाने पुरवला जातो त्यात गर टाकून. आणि मग याच्यानंतर मग पुढे काय करणार, अजून खतबीत मारणार?
खत रुजून आले, उद्या औषध मारणार.
अच्छा,
रान येता नाही म्हणून
हां हां हां.
3 दिवसाच्या आत मारायचं.
3 दिवसाच्या आत औषध मारणार.
औषध मारून झालं, रुजून झालं, खत मारायचं, परत त्याला भर घालायची.
हां हां हां. आता तुमचा असं आहे ना, मग याच्यात भर काय फक्त माती आणून टाकायची काय?
नाही नाही, माती इथे मारायची गव्हाच्या मध्ये. हे आता कशी मारली आहे, हे मध्ये राहिले ना, त्यात तुझ्या मारत जायचं.
हां,
दोन साईडला माती पडणार.
अच्छा अच्छा, ओके. पण ते कळणार कसं, जेव्हा ते रुजून आल्यानंतर कळणार.
चांगली एवढी गॅप येणार ते
हम्म, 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 हम्म.
रुज झाले. कुठे तुम्ही हात भरवतो थोडं, पण भेटतं जास्त.
हां हां
गोट्याचं सगळं सामान येणार.
हां,
हे आमचं कसं हातात मारतोय ना, त्यामुळे हजार हजार होतं.
हातात मारतोय बरोबर.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
ईज थै थै नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते.
तर मित्रांनो, पाहिलात की कशा प्रकारे पारंपरिक शेती केली जाते. तर आता आपण पाहूया आधुनिक शेती, ती पण टिलरच्या साहाय्याने कशी केली जाते ते. या आधुनिक शेतीमुळे वेळ तर वाचतोच, त्याप्रमाणे तुमची अंगमेहनतही कमी होते आणि उत्पादनही वाढते. त्यामुळे आजकाल <clears throat> शेतकरी या आधुनिक शेतीच्या दिशेने वळत आहेत. आणि तुम्ही बघताय की किती फायद्याचं आहे. एका वेळेस तो 3 चर मारतोय, तर पारंपरिक शेतीमध्ये एकाच वेळेस फक्त एक चर मारतोय आणि त्यात पण खूप मेहनत लागते. तर माझं सर्व जे पारंपरिक शेती करतायत शेतकरी, त्यांना एकच विनंती आहे की त्यांनीही आधुनिकीकरणाची जोड घ्यावी आणि स्वतःचा विकास साधावा, कारण आज जग आधुनिकीकरणाच्याच दिशेने वळतं आहे. तर तुम्हीही त्याचा फायदा घ्या आणि स्वतःचा विकास करा आणि येणाऱ्या काळात दर्जेदार उत्पादन घ्या, हीच माझी तुम्हाला शुभेच्छा. चला तर मंडळी, मी पण थोडीशी मदत करतो. आता आलोच आहे शेतावर, तर नुसता व्हिडिओ शूट करण्यात काय अर्थ आहे, थोडा मदतही करूया, तेवढ्यात माझाही हातभार लागेल.
शेताच्या जवळ एक चिरेखाण आहे जुनी, जी पहिले ते चिरे काढायचे, ते आता चिरेखाण बंद झाली. तर आता तिथे पावसाचं पाणी जमा होऊन हे पहा, हे अशा प्रकारे तलाव झाला आहे. तर ते बघण्यासाठी मी इथे आलो आहे. तर तुम्ही पहा बघा कसं या जुन्या खाणींचं रूपांतर तलावात होतं. अचानक पावसाची मोठी सर आल्यामुळे आमची उडाली धांदल. तर या इथे झुडप होतं बाजूला, त्या झुडपाच्या खाली आधार घेतला आहे. आता पाऊस थांबल्यावरच आम्ही बाहेर निघू. तर या अचानक आलेल्या पावसामुळे शेतीचं कामही थांबलेलं आहे. तर तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे ही भुईमुगाची शेती केली जाते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.